सुटला आणि दोन मध्ये एकूण 7 गाड्या आहेत. 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 2 चा निकाल, सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी.